वाटतं या कल्याण लोकसभेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत विकास कामं प्रत्येक गल्लो गल्लीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि त्या अनुषंगाने जे आहे ते आम्ही या ठिकाणी गेले दहा वर्ष लोकांच्या विश्वासाने आणि सहकार्याने या मतदारसंघाचा खासदार म्हणून काम करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला त्याच्यातून मोठे विकास कार्य जे ते ले ले त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत त्या समोर ठेवून त्या लोकांपर्यंत घेऊन जाऊन आम्ही ह्या निवडणुकीची तयारी त्या ते ठिकाणी करतो आहे आणि विरोधकांचं आपण मला विचारलं तर मला वाटतं विरोधकांना आज ना उद्या कोण ना कोणतरी उमेदवार जो आहे तो या ठिकाणी द्यावा लागेल मला वाटतं विरोधकांबद्दल कोण उमेदवार येणार त्याच्याबद्दल विचार न करता आपण आपण केलेली कामं जी आहेत ही लोकांपर्यंत कशाप्रकारे जातील त्याच्यासाठी जे आहे ते, जा ते आमच्या या बैठका ज्या आहेत ह्या सुरू आहेत उमेदवार कोणीही जरी आला समोर निवडणूक जी आहे ही निवडणुकीच्या पद्धतीनेच आम्ही या ठिकाणी लढणार आहोत कुठेही जो आहे तो ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे तो आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी येता कामा नाही कारण की दोन हजार चौदाला अडीच लाखाच्या फरकाने जे आहे ते लोकांनी मला निवडून दिलं होतं नंतर दोन हजार एकोणीसला साडेतीन लाखाच्या फरकाने जे आहे ती कल्याण लोकसभेची सीट निवडून आली होती आता दोन हजार चोवीसला ती जी मार्जिन आहे ते मार्जिन देखील जे आहे हे कसं क्रॉस करता येईल याच्यासाठी जे आहे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी त्या ठिकाणी काम करत आहेत